ज्योतिबाच्या नावे चांगभला. पूर्ण ब्रह्म सनातन देवादिदेव केदारनाथ यांची महत्त्वाची यात्रा ही 12/4/2025 रोजी होत आहे. याचं कारण, यात्रा जरी ज्योतिबाची जरी असेल तर सोहळा हा यमाईचा होतो. कारण का ह्या बाबतीत थोडंसं मागं जाऊन आपण कृतयुगामध्ये गेलं पाहिजे. कृतयुगामध्ये शतार्जुनाने परशुरामाचा वध केला आणि त्यावेळी रेणुकेनं नाथांच्या जवळ मागणी केली की हे देवा, तुम्ही आमचं पुनर्मिलन करून द्या. त्यावेळेला नाथांनी सांगितलं होतं, माझं अवतार कार्य संपल्यानंतर ज्यावेळेला मी अवतार घेईन आणि अवतार कार्य संपल्यानंतर मी तुमचं पुनर्मिलन करून देईल. आणि त्याचं कारण म्हणजे काय की दक्षिण दिशा ही पूर्ण असुरानं व्यापलेली होती, राक्षसाने व्यापरली होती आणि ते असुर शंकराच्या वरदानाने उन्मत्त झाले होते. त्यांची शंकराची तपश्चर्या करताना भावना एक होती, भक्ती करताना भावना एक होती, पण प्रत्यक्षात त्यांना वरदान मिळाल्यानंतर त्यांची भावना बदलली आणि ह्या सृष्टीला छळू लागले. त्यावेळेला ह्या दक्षिण मोहिमेत फक्त एकट्या अंबाबाईचं वास्तव्य होतं. त्या अंबाबाईला ते सहन झालं नाही आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, प्रतिकार केला, पण त्याची प्रतिकारशक्तीसुद्धा अपुरी पडली. म्हणून देवादिदेव केदारनाथ यांचा धावा केला आणि केदारनाथ हे बटू अवतार प्रकट झाले आणि शेवटी देवी एकच पण रूपे अनेक, देवीला मार्गदर्शन केलं. उदाहरणार्थ काय तर भस्मासूर असुर, भस्मासूर असुरानं वर काय मागितला तर मी ज्याच्यावर हात ठेवीन तो जळून भस्म झाला पाहिजे. त्यावेळेला शंकर म्हटले तथास्तु. मग अशा असुराला मारायचं कसं? तर शंकरांना देवीला सांगितलं, देवी एकच आहेत पण रूपे अनेक आहेत. देवीला सांगितलं शक्तीला की त्या असुराला मारायचं म्हटल्यानंतर तुला मोहिनीचं रूप घेतलं पाहिजे आणि असं रूप बघता क्षणी तू तुझ्या मोहात पडला पाहिजे. ठीक आहे. मग नाथांच्या सांगण्यावरून देवीनं मोहिनीचं रूप घेतलं आणि तिला पाहता क्षणी भस्मासूर असुर तिच्या मोहात पडला आणि त्याच्या अनुषंगानं देवीनं त्याला प्रतिसाद वरच्या मनानं दिला.
आणि त्याला काय वाटलं की आपल्याला खरोखर ती आपल्यावर आपण जितकं प्रेम करतो तितकंच आपल्यावर सुद्धा ती प्रेम करते.
विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
पण तसं नव्हतं. पण ज्या वेळेला ती पूर्ण कक्षेत आला, असुर पूर्ण कक्षेत तिच्या मोहात पूर्ण मोहून गेला, त्यावेळेला नाथाने सांगितले की आता तुला तुझं रूप दाखवायला काय हरकत नाही.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां तेषां
मग त्यांनी काय केलं, नर्तकीचं सोंग केलं.
मंगलं देव तदेव ताराबलं च तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपते संस्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां जयस्तेषां पराजयः येषां
जसं देवी करेल तसं तो असुरसुद्धा करायला लागला. आणि डान्स करता करता देवीनं स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला, त्याच पद्धतीनं त्या भस्मासुरानं पण डोक्यावर हात ठेवल्यानंतर त्याचा जळून भस्म झाला. अशा स्वरूपात योगदंड असुराचा सुद्धा तसाच नायनाट केला.
विनायकं महेश्वराय सरस्वती ब्रह्मादौ सर्व कार्यार्थ सिद्धये अभयचिकाष्टकं पूजो सुराधुरे सर्वविघ्नहर गणाधिपतये नमः.
योगदंड असुर जो पातूर योगदंड त्याच्या पाशी आहे तो पातूर त्याचा मृत्यू होत नव्हता. म्हणून काय केलं की खुल्या माळावर एका वृद्धेच्या रूपात शेणी गोळा करण्याचं रूप त्र्यंबोली म्हणजे मातेनं घेतलं आणि काय केलं की ती दुर्डी त्या शेणकुटीनं पूर्ण भरली आणि ती शेणकुटीनं पूर्ण भरल्यानंतर काय केलं की आपणाला त्या असुराला बोलवायचं कसं, त्या निमित्तानं उचलू लागायच्या निमित्तानं त्याला बोलवलं, मला जरा उचलू लागा म्हणून.
सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्संभूतस्य देवां सन्तु शालञ्च भगवतो महापुरुषस्य वर्णस्य ब्रह्मणो देवराजे विश्वमते श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दक्षिणाम्नायां भरतवर्षे चमत्कारं देशे गोदावरी दक्षिण भागे शालिवाहनशके अस्मिन् विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्र मासे शुक्लपक्षे षष्ठ्यां तिथौ बृहस्पतिवासरे मृगदिवस नक्षत्रे श्री श्री वर्धमाने योगे विवस्वेति सूर्ये सहस्रे देवराजयो शेषेषु यथा यथा राशिस्थानमन्दिरेषु शुभनाम योगे शुभकरणे एवं गुण विशिष्टायां शुभब्रह्मणि भोः.
मग त्याला काय वाटलं, हे कुठल्या झाडाचा पाला, काय ह्यात एवढं मोठं, म्हणून तो काय करायचा, सहज उचलायला जायचा आणि ती असुर म्हणजे देवीची शक्ती ती खाली ओढून धरत होती आणि त्यांना उचलून धरत असताना तो उचलायचा प्रयत्न करायचा, कमरेपर्यंत यायचा, ती खाली दोंडी पाडायचा, असं 3-4 वेळ. आणि मांडीवर योगदंड ठेवून दोन्ही हातांना छातीपर्यंत आलं, पण छातीपर्यंत येऊन ती शक्ती खाली पाडायची. पण शेवटी त्वेषानं काय झालं, ह्यानं काय लावलं म्हणून काय केलं की एकदमच तो त्याचा
सर्वांनी आपलं गोत्र आणि स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा आहे. गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्रोद्भव असं म्हणायचं.
हे झाला आणि काय झालं, त्याचं लक्ष एकदम विचलित झालं आणि एकदम काय लावलं म्हणून काय केलं, एकदम जोमानं उठला आणि त्याच्या डोक्यावरती ठेवायला गेला.
ज्यांना आपलं गोत्र माहीत नाही त्यांना काश्यप गोत्राचा उच्चार करायचा आहे. गोत्रासोबत स्वतःचं नाव घेऊन स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा आणि शर्मणा असं म्हणायचं.
तेवढ्या मतीत तो योगदंड घसरत बाजूला गेला आणि त्याच सरची मूळ रूपात येऊन तीच परडी त्याच्यावर पालथी घालून असा त्या योगदंड असुराचा सुद्धा नायनाट केला.
सर्वांनी आपलं उजव्या हातात घ्यायचं.
असे असुरांचे नायनाट झाल्यानंतर, असे काही राक्षस मारल्यानंतर म्हणजे दक्षिण मोहीम फत्ते झाल्यानंतर परत अनाथ आपल्या प्रतीला निघालेत. त्यावेळेला अंबाबाई म्हटली, नको, दक्षिण दिशा ही यमदिशा आहे आणि ह्याच्याकडून येणारी जी संकट आहेत ती सहजासहजी लयात जात नाहीत. त्याला सिंह देण्याचं सामर्थ्य ब्रह्मा, विष्णू, महेश, चौथा जमदग्नी म्हणजे आदिमाई शक्ती आणि पाचवा रवी म्हणजे सूर्य या ज्योतीतच, या ज्योतिरूपातच आहे. म्हणून तुम्ही भक्तजनांच्या संरक्षणासाठी तुम्ही इथं पाहिजे.
आपलं नाव आणि गोत्र उच्चारण
आणि त्यासाठी अंबाबाईनं माघ पौर्णिमा झाल्यानंतर येणारे 5 रविवार आहेत त्यावेळेला अनवाणी पायी खेटे घातलेले आहेत आणि त्यांना विनवणी देऊन शेवटी राजाने काय केलं, इथं राहण्याचा विचार केला आणि त्यावेळेला अंबाबाईनं त्यांना राज्याभिषेक केला आणि राज्याभिषेक
नैवेद्य
केल्यानंतर सर्व देवदेवतांना बोलवलं.
मम आत्मनः श्रुतिश्रुति
पण औंधासूर राक्षसाला मारण्यासाठी मायेनं हाक मारलेल्या रेणुकेला ए माई म्हणून मायेनं हाक मारलेल्या यमाईला बोलवायचं विसरलं.
सपरिवाराणां
आणि त्यावेळेला यमाईला काय वाटलं की गोंधळात राहून गेला असेल, आपण कशाला मानपान धरायचं आहे, म्हणून ती इथंपर्यंत चापेवनात सुद्धा आली.
क्षेम विजय
आणि चापेवनात आल्यानंतर सुद्धा इथं आल्यावर सुद्धा आठवण झाली नाही. आणि नंतर ज्यावेळेला क्षेत्रपालांनी सांगितलं की यमाईसुद्धा आपल्या इथं आलेले आहे काय, मग त्यावेळेला हा लवाजमा घेऊन म्हणजे जवळजवळ 4 हत्ती, 7 घोडे, मूळ प्रमुख सासनकाठी, पालखी आणि यात्रेचा रथ हा संपूर्ण काय केलं जातं, यमाईकडे गेलं जातं.
ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं मंगल अवाप्त्यर्थं सकल पीडा परिहारार्थं मनेप्सित सकल व्यापार प्राप्ति श्री ज्योतिर्लिंग देवता
आणि त्यावेळेला मग त्या यमाई काय म्हणते की त्यावेळेला ती वेळ गेली म्हणून दार झाकलं जात होतं काय, आणि त्यावेळेला मग ती आठवण करून दिली, ते माझ्या लक्षात आहे पण तुझ्या लक्षात आहे का बघ, मी मागं कृतयुगात तुला वचन दिलं होतं की माझा अवतार कार्य संपल्यानंतर मी तुझं पुनर्मिलन करून देईन.
सदैव प्राप्त्यर्थं श्री ज्योतिर्लिंग देवता उपचार
आणि तोच हा क्षण त्यावेळेला जाताना परशुराम रूपी जे कटार आहे ते सुद्धा इथून गेलं जातं आणि यमाईच्या डाव्या बाजूला परशुरामाचं सुद्धा आतल्या बाजूला वास्तव्य आहे आणि तिथं विवाह सोहळा होतो.
देवता प्रीत्यर्थं पूर्वकं
तो सोहळा म्हणजे चैत्र यात्रा. ज्योतिबाच्या नावे चांगभलं. धन्यवाद.